लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. मावळ लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे तिसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून आता जोरदार प्रचाराला लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर आज कर्जत विधानसभा मतदारसंघातील महायुतीची समन्वय समिती बैठक किरिवली येथील शेळके हॉल येथे पार पडली. यावेळी शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट, मनसे आणि आरपीआयचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान श्रीरंग आप्पा बारणे यांना तिसऱ्यांदा लोकसभेत पाठवण्यासाठी आम्ही कामाला लागलो आहोत. यावेळी मोठ्या फरकाने श्रीरंग आप्पा बारणे लोकसभेत निवडून जातील असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी बोलून दाखवला. तर मावळ लोकसभेत मतदार विरोधी पक्षाला कोणत्याही प्रकारे स्थान देणार नाहीत. सहाही विधानसभेत महायुतीचे आमदार आहेत, त्यामुळे महायुतीचा विजय निश्चित असल्याचं बारणे यांनी बोलून दाखवलं.
आज
घे थोडं दाबून घ्या, थांबतो.
कर्जत मतदारसंघातील महायुतीच्या सर्व घटक पक्षांची समन्वय समितीची बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि या बैठकीसाठी मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब आणि पनवेल मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आणि भारतीय जनता पार्टी पार्टीचे मावळ मतदारसंघाचे प्रमुख असणारे आमचे बाळासाहेब पाटील आणि मी या कर्जत मतदारसंघाचा आमदार म्हणून आणि सर्वच महायुतीचे घटक पक्षाचे प्रमुख, जिल्हा प्रमुख, सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आमची समन्वय समितीची आजची बैठक आम्ही सगळे महायुतीचे सगळेच पदाधिकारी म्हणून एकत्रपणे या ठिकाणी येऊन मावळ लोकसभेचे लोकप्रिय खासदार महायुतीचे श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांना मोठ्या फरकाने विजयी करण्यासाठी दोन वेळा लोकसभेमध्ये खासदार म्हणून ते निवडून गेले, यावेळी तिसऱ्यांदा पुन्हा एकदा त्यांना लोकसभेमध्ये पाठवायचे आहेत असा निर्धार आम्ही साऱ्या महायुतीच्या घटक पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आजपासून सगळे घटक पक्ष आम्ही एकत्रपणे येऊन पुढील नियोजन जे आहे ते आम्ही आता गाव बैठका असतील, पंचायत समितीच्या बैठका असतील, याचं नियोजन महायुतीच्या माध्यमातून केलं जाईल आणि एक मोठा मेळाव्याचं आयोजन संपूर्ण माव कर्जत मतदारसंघातून या ठिकाणी महायुतीचं केलं जाईल.
महायुतीची सगळ्या विधानसभेची बैठक ही प्रक्रियेप्रमाणे या पाच सहा दिवसात चालू आहे. आज पिंपरी चिंचवडची झाली, मावळची झाली, परत कर्जतची झाली. हे कसं आहे, पदाधिकारी सगळ्या पक्षाचे, महायुतीच्या घटक पक्षाचे एकत्रपणे येऊन पुढच्या प्रचाराचं नियोजन करण्याच्या संदर्भामध्ये एकमत होऊन ते आज करतात. त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये महायुतीची प्रचंड ताकद आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाला कुठल्याही प्रकारचं मतदार येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्थान देणार नाही. साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत, महायुतीच्या पक्षाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ताकद राहिलेली आहे आणि या दृष्टिकोनातून या मतदारसंघामध्ये आज प्रमुख पक्षाचे सर्व नेते मंडळी एकत्रपणे आलेलं तुम्हाला चित्र दिसतंय.
आपण आपण खासदार साहेब, आपल्या पाच महायुतीमध्ये पाच घटक पक्ष आहेत, परंतु आता आपण प्रचार यंत्र राबवताना एका ठिकाणी राबवणार की पाच वेगळ्या ठिकाणी राबवले जाणार?
गेल्या तीन निवडणुकीचा अनुभव आहे मला. पक्षाचे प्रमुख या ठिकाणचे ती जबाबदारी सांभाळतात आणि चोखपणे सांभाळते.
आप्पा, फॉर्म तुम्ही कधी भरणार आहात आणि प्रचार कधी सुरू?
मी मी बावीस तारखेला, येत्या बावीस तारखेला बरोबर आज आठ दिवसापूर्वी, पुढच्या आठ सोमवारी उमेदवारी अर्ज भरणार आहे सकाळी आणि प्रचार यंत्रणा ही चालू झालेली आहे. प्रचार यंत्रणेची ध्येय धोरणं ठरवण्याच्या संदर्भामध्ये आज महत्त्वपूर्ण बैठक झाली आणि त्या पद्धतीने प्रचार यंत्रणेची सुरुवात प्रमुख पक्ष करतील.
कर्जत अ, मतदारसंघात आपली सभा होणार आहे का आगामी काळामध्ये प्रचाराची?
कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये भविष्यामध्ये राज्यस्तरीय कुठले नेते येतात ते तुम्हाला नक्कीच सांगू आणि नक्कीच सभा होईल.
खासदार साहेब, आम्ही इथे साडेचार पासून आहोत, परंतु इथल्या प- मतदारसंघाचे भाजपचे माजी आमदार दिसले ना आम्हाला.
माजी आमदार सुरेशजी लाड या ठिकाणी उपस्थित होते, ते तासभर उपस्थित होते. माझी त्यांची भेट झाली, त्यांना एका लग्न समारंभाला जायचं होतं, त्यामुळं सुरेश भाऊ मला सांगूनच गेले.
आप्पा, आपण म्हणतोय की आपण बघतोय की हा मतदारसंघ जो मावळचा आहे तो कायम शिवसेनेच्याच ताब्यात राहिलेला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो.
भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीच्या ताब्यात राहिलेला आहे. भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीच्या ताब्यात दोन हजार चोवीसला राहणार आहे.